हदगाव तालुक्यातील मौजे वाळकी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग खोलीसाठी तात्काळ निधी द्यावा, अन्यथा आमरण आपोषण, सरपंच खंडू ठोके. हदगाव तालुक्यातील मौजे वाळकी बू येथील जिल्हा परिषद शाळेत एक ते पाचवीपर्यंत वर्ग असून यात ऐंशी ते एक्क्याऐंशी विद्यार्थी संख्या असून या शाळेत सहा वर्गखोल्या असून यात केवळ डिजिटल वर्गखोलीसह अन्य एक वर्गखोली असून यात ऐंशी विद्यार्थी बसून शिक्षण घेतात. त्यांना अडचण होत असल्याने सरपंच यांनी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून देखील कोणताही निधी दिला नाही. पण वर्गखोलीच्या दुरुस्तीकरिता दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पत्र देखील देण्यात आले, परंतु हा निधी इतरत्र वळवण्यात आला असल्याचे सरपंच ठोके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. शाळेच्या वर्गखोलीसाठी आलेला निधी वळवण्यात आल्याने तो निधी वाळकी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोलीच्या बांधकामाकरिता तात्काळ देण्यात यावे, अन्यथा जिल्हा परिषद समोर आमरण उपोषणास बसणार, असे वाळकी बुद्रुक येथील सरपंच खंडू पाराजी ठोके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
अ, आताच अ, मी या ठिकाणी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून अ, प्रशासनाला मी या ठिकाणी अ, सांगू इच्छितो, मी गेल्या सतरा स- सतरा सात ते आज अ, काल परवा अम, त्या प- तारखेपर्यंत मी प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत आणि त्या निवेदनाच्या प्रतीसुद्धा माझ्याकडे आहेत. खरं म्हणजे जिथं खरोखरच गोरगरिबाचे विद्यार्थी ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, त्या आता माझ्या शाळेची गुणवत्ता जर तुम्हाला सांगितली ना सर, तर नवोदय विद्यालयामध्ये म्हणा, त्या परीक्षेच्या काल परवा कुठली परीक्षा झाली नवोदय विद्यालयाची, तर त्या पा- नवोदय विद्यालयाच्या परीक्षेमध्ये माझ्या शाळेचे किमान आठ ते दहा विद्यार्थी पात्र झालेले आहेत असं मी म्हणतो. कारण एस सी कॅटेगरीच्या पोरांना ब्याण्णव ते नव्वदच्या वर गुण घेतलेले आहेत. तर शिक्षक इतक्या मेहनतीनं या ठिकाणी शिकवतात, परंतु माझ्या लेकरांना, शाळेतल्या माझ्या लेकरांना बसण्यासाठी इमारत उपलब्ध नाही आणि ती इमारत उपलब्ध करण्यासाठी, म- मिळवून देण्यासाठी किमान मी काय म्हणलो होतो शासनाला की बाबा किमान मला खोल्या दुरुस्तीसाठी निधी द्या, खोल्या दुरुस्ती करून मी एक ते पाच वर्ग भरू शकतो. परंतु शासनानं त्या मागणीकडे माझ्या अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. या या ठिकाणी मी अत्यंत म- शासनावर माझा एक रोष माझा म्हणा, कारण होतकरू विद्यार्थी शिकण्यास तयार आहेत, पण त्या ठिकाणी म- विद्यार्थ्यांना बसण्यासाठी खोल्या लायक नाहीत. वर्ग माझ्या इथं एक ते पाच आहेत, विद्यार्थी संख्या माझ्या शाळेमध्ये ऐंशी ते एक्याऐंशी वर्ग संख्या आहे. पर खोल्या आहेत कशा खोल्या आहेत जे निकामी, ते फोटो सुद्धा मी माझ्या आदरणीय पत्रकार बंधूंना मी त्या ठिकाणी अ, दाखवून दिलेले आहेत. कारण खा खास विद्यार्थ्याला बसायसाठी फक्त एक डिजिटल क्लासरूम आहे आणि दुसरी जी आहे बाहेर जर पाहिलं तिचं तर छत आता पूर्ण मोडकळीस आलेलं आहे. आणि म्हणून मी या प्रसार माध्यमाच्या मा- याच्यातून मी अ, प्रशासनाला विनंती करतो. या ठिकाणी मी माननीय अ, आपल्या ना- नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे सर यांना डिप्युटेशन मधून तरी किमान मला दोन खोल्याची दुरुस्ती द्यावी अशी मी त्या ठिकाणी त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. परंतु त्या निवेदनाला प्रशासनाने आणि जिल्हा नियोजन समितीने केराची टोपली दाखवलेली आहे असं मला वाटते.
एकंदरीत पाहता वळवला.
सर, हा. हा, आता अ, येथं या ठिकाणी मी तुम्हाला अ, सांगू इच्छितो, काल परवा जे प्रशासनानं एक निधीचं वितरण केलेलं आहे, मा- मी तुम्हाला त्या ठिकाणी निवेदनामध्ये दाखवून देतो. शिक्षण विभाग जिल्हा परिषद प्राथमिक यांनी दहाव्या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला एक अ, निधीचं वितरण करण्यात आलं. त्या ठिकाणी जवळपास हिमायतनगर तालुक्यातील सोळा जिल्हा परिषद शाळेच्या खोल्या दुरुस्तीसाठी निधी दिला आणि हदगाव तालुक्यातील केवळ चार अ, म, गावच्या अ, खोल्या दुरु शाळेच्या दुरुस्तीसाठी त्यांनी निधी वितरित केला. त्या ठिकाणी मी शाळेचे फोटो, अ, मोडकळीस आलेल्या इमारती ह्या सगळं सगळे असे सगळे पुरावे मी प्रशासनाला कळवले, परंतु जिथं निधी नको आहे त्या ठिकाणी दिला आणि मला पाहिजे त्या ठिकाणी मला निधी दिलेला नाही. तर तो बदलून देण्यासाठी सुद्धा मी अ, काल परवा एक पत्र दिलेलं आहे सर. मी सर आ, म- सातव्या आणि आठव्यामध्ये जे म- आपल्या हदगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेस मी समक्ष शिक्षण विद्या अधिकारी अ, म- हदगाव आणि अ, गटविकास अधिकारी पंचायत समिती हदगाव यांना मी स- समक्ष अ, निवेदन दिलेलं आहे. सर, मला कुठल्याही प्रकारे तुमच्या अ, शासना शासनाकडून निधी मिळवण्यासाठी मला अ, मदत करा, पाठपुरावा करा. म्हणजे त्यांनी सुद्धा आतापर्यंत आमच्या त्या निधीची अ, हे केलेली नाही, नाही मिळाली नाही मला काहीच नाही. शासनाकडे एवढीच विनंती आहे, माझ्या जे दोन तीन खोल्या मोडकळीस आलेल्या आता वर्ग खोल्या, त्या वर्ग खोल्या दुरुस्तीसाठी मला तातडीने निधी मिळाला पाहिजे, एवढीच माझी मा- मागणी आहे.